मला आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की सर्व्हरमध्ये सुद्धा आम्ही अनेक सुधार आणलेले आहेत. रोजच्या घडीला जवळपास 4 ते 5 लाख लाडक्या बहिणींचं eKYC procedure होते. आतापर्यंत जवळपास 1 कोटी 10 लक्षपेक्षा जास्ती महिलांची eKYC procedure झालेली आहे. जवळपास 40 लाखपेक्षा अधिक महिलांची eKYC ची 90% प्रोसिजर झालेली आहे आणि आम्ही 2 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. म्हणजे ही आता या महिन्याच्या म्हणजे सुरुवातीला चालू झालेली आहे प्रोसिजर, त्यामुळे नोव्हेंबर पर्यंत त्यांना अवधी आहे, म्हणजे आणखीन 1.5 महिना त्यांना अवधी आहे. जे पूरग्रस्त भाग आहे त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही आणखीन 15 दिवस वाढवून देण्याचा निर्णय हा विभाग म्हणून.
नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणी, तुमच्या लक्षात आलं का की आदितीताई तटकरे काय सांगत आहेत? तर आतापर्यंत म्हणजे 1 कोटी 10 लाखच्या वर महिलांचे eKYC ही पूर्ण झालेली आहे आणि ज्या राहिलेल्या महिला आहेत त्या रोज म्हणजे दररोज 5 ते 6 लाख महिला या eKYC करत आहेत. तर आपणास माहीत आहे का, eKYC केली नाही तर काय होणार? eKYC कारण की बऱ्याच जणींमध्ये, बऱ्याच महिलांमध्ये संभ्रम आहे eKYCबद्दल की eKYC करताना जर चूक झाली तर काय होणार? eKYC करताना जर तुम्ही काही तुमच्याकडनं चुकीचं काही टाकलं गेलं तर तुम्ही योजनेतून बाहेर पडणार. आणि eKYC करत असताना जर तुमच्याकडे जर दुसरा OTP येण्यासाठी पती किंवा वडील तुमच्याकडे जर नाही आहे, ज्या बहिणींना पती आणि वडील नाही आहेत तर अशा बहिणी कोणाचा आधार नंबर देणार सेकंड OTPसाठी? अशा अनेक प्रश्नांचे सर्व बहिणींमध्ये फार संभ्रम आहे आणि अशा संभ्रमामुळेच लाडक्या बहिणी, बऱ्याच अशा बहिणी आहेत की त्या eKYC करायलासाठी म्हणजे करण्यास त्या घाबरत आहेत आणि अजूनही भरपूर बहिणींची eKYC ही राहिलेली आहे. तर आजची तारीख आहे 20 ऑक्टोंबर. 20 ऑक्टोंबरनंतर फक्त 10 दिवस हे राहणार आहेत आणि नंतर या महिन्याचे 10 दिवस आणि नोव्हेंबर महिना म्हणजे जवळजवळ तुमच्याकडे आपण पकडूया 40 दिवस. तर 40 दिवसामध्ये सर्व लाडक्या बहिणींची eKYC ही पूर्ण झालेलीच पाहिजे. जर तुम्ही ही eKYC complete केलेली नाही तर नोव्हेंबर म्हणजे नोव्हेंबर एंडच्या आधी जर तुमची eKYC complete झाली नाही तर लाडकी बहीण योजनेमध्ये तुम्हाला यापुढे तुमचा लाभ तुम्हाला मिळणार नाही. कारण की सरकारने 2 महिने म्हणजे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर असे 2 महिने हा कालावधी दिलेला आहे eKYC करण्यासाठी.
तर लाडक्या बहिणी, तुमची जर eKYC तुम्ही अनेक तुमच्या डोक्यामध्ये जर प्रश्न आहेत, संभ्रम आहेत, तर त्याची सगळी उत्तरं आपण आता बघूयात. बघा, तुम्ही eKYC करताना चूक करू नका, व्यवस्थित eKYC करा, कारण की अजूनपर्यंत म्हणजे अपडेटेड वेबसाईट आलेली नाही आहे. तुम्ही आपल्या पोर्टलवर जायचं आहे. तुम्हाला मी कालच्या म्हणजे या आधीचा जो माझा व्हिडिओ आहे त्यामध्ये पण मी तुम्हाला आपल्या सरकारी पोर्टलचं पूर्ण तुम्हाला डिटेल्स मी दिलेले आहे व्हिडिओच्या खाली. ते शब्द तुम्हाला टाईप करायचे आहे पूर्ण, https:/ नंतर ladkibahin.maharashtra.gov.in ही आपली महाराष्ट्राची सरकारची रिअल पोर्टल आहे, रिअल वेबसाईट आहे. जर तुम्ही चुकीच्या वेबसाईटवर गेलात तर तुम्हाला प्रॉब्लेम येऊ शकतो आणि तुमचं बँक खातं हे खाली होऊ शकतं. त्यामुळे व्यवस्थितरित्या तुम्ही आपल्या सरकारी पोर्टलवरच जा आणि eKYC ही तुम्ही परफेक्ट करा. eKYC करत असताना तुम्ही अजिबात चुका करू नका, कारण की चूक झाल्यानंतर एडिटचं ऑप्शन अजूनही आपल्या सरकारी पोर्टलमध्ये नाही. त्यामुळे वेळ लागला तर चालेल, कारण की बघा, मी अगदी छोटासा व्हिडिओ आहे तो मी नंतर अपलोड करणार आहे या व्हिडिओनंतर. त्यात मी तुम्हाला पुन्हा डिटेल्स सगळं सांगितलेलं आहे की तुम्ही eKYC कशी करायची आहे. आता तुम्ही कोणत्याही असू देत, ज्या बहिणींना पती आणि वडील दोन्ही नाही आहेत, ज्या बहिणी विधवा आहेत, ज्या महिला परित्यक्त्या आहेत, ज्या महिला निराधार आहेत आणि ज्या बहिणी म्हणजे सर्व अटींमध्ये जरी बसत असल्या तरी सर्वांसाठी सर्वांनी eKYCची जी पहिलीच जी स्टेज आहे ती तुम्हाला कंप्लीट करणं गरजेचं आहे. जरी तुमच्याकडे सेकंड OTPसाठी दुसरा तुम्हाला म्हणजे पतीचा किंवा वडिलांचा आधार नंबर तुमच्याकडे नाही आहे तरीसुद्धा तुम्ही जी पहिली जी पायरी आहे, पहिली जी तुम्हाला प्रोसिजर आहे, पहिली eKYCची स्टेज आहे ती तुम्हाला पूर्ण करायची आहे. ती तुम्ही जरी पूर्ण केली तरीसुद्धा तुमची eKYC पूर्ण होणार आहे. आणि जर यदाकदाचित सरकारने वेबसाईटमध्ये पुन्हा एडिटचा ऑप्शन आणला किंवा ज्या महिलांना पती आणि वडील नाही आहेत त्यांनी काय ऑप्शन पर्याय निवडायचा हे जर सरकारने पुन्हा आणलं तर पुन्हा आपण नव्याने पुढची सेकंड स्टेज eKYCची पूर्ण करू शकतो. त्यामुळे लाडक्या बहिणी, तुम्ही सगळ्यांना म्हणजे ही पहिली स्टेज जी आहे ती सगळ्यांसाठी कंपल्सरी आहे, तर त्यामुळे तुम्ही पहिली स्टेज जी आहे ती पूर्ण करा, म्हणजे तुमची eKYC पूर्ण झाल्यासारखीच आहे. आणि कारण की त्यामध्ये अजून सरकारने ऑप्शन आणलेलं नाही आहे. आणि ज्या महिलांचे जे प्रश्न आहेत की आता आम्ही समजा आमची आता आम्ही eKYC तर केलेली आहे पण आमची चूक झालेली आहे, तर हरकत नाही. तुम्ही जर पात्र असाल आणि eKYC करताना जर तुमची चूक झालेली असेल तरीसुद्धा हरकत नाही. तुमचा डेटा, तुमचा आधार नंबर हा सरकारकडे आहे, त्यामुळे तुमचं जे तुम्ही पात्र असाल तर तुमचा लाभ हा कुठेही जाणार नाही. आणि सर्व प्रकारच्या महिलांनी पहिली स्टेज ही पूर्ण करा, कंप्लीट करा, म्हणजे तुमचा लाभ हा कधीही तुमचा लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कॅन्सल होणार नाही. लाडकी बहीण योजनेचा लाभ तुम्हाला हा यापुढे कंटिन्यू मिळत राहील. त्यामुळे काही जरी झालं तरी पहिली स्टेज ही तुम्ही पूर्ण करा. eKYCची पहिली जी प्रोसेस आहे, पहिली जी पायरी आहे ती तुम्ही eKYCची पूर्ण करा, म्हणजे तुमची eKYC पूर्ण झाल्यासारखीच आहे. कारण की आपण या पद्धतीचे सुद्धा आपण हे अपडेट अधिकृत अपडेट आहे म्हणून तुमच्यासाठी मी तुम्हाला खूप महत्त्वाचं अपडेट सांगत आहे. त्यामुळे सर्व लाडक्या बहिणी eKYC पूर्ण करा. eKYCची तुम्ही पूर्ण एक पहिली स्टेज जरी पूर्ण केली तरीसुद्धा तुमची eKYC होणार आहे आणि तरीसुद्धा तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा यापुढे मिळणार आहे. तर लाडक्या बहिणी लक्षात घ्या, हे अत्यंत महत्त्वाचं अपडेट आहे. आणि काहीही जरी तुमचं हे असलं, तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये जरी बसत असलात, परित्यक्त्या जरी असल्या, निराधार जरी असल्या आणि पती आणि वडील दोन्ही जरी नसले तरीसुद्धा सर्वांना कंपल्सरी जी आहे पहिली स्टेज ती तुम्ही पूर्ण केली पाहिजे. कारण की सरकारचा अजूनही eKYCच्या वेबसाईटमध्ये सरकारने अजून पण काही पर्याय आणलेला नाही आहे की ज्या महिलांना पती आणि वडील नाही आहेत तर त्यांनी eKYC ही कशी करायची आहे, त्यामध्ये सरकारने पर्याय अजूनपर्यंत आणलेला नाही आहे. त्यामुळे जसं आहे वेबसाईटमध्ये तशी तुम्ही वेबसाईट ती पहिली पद्धत, पहिली स्टेज ही पूर्ण करा. म्हणजे काय होईल, तुमचा आधार नंबर म्हणजे तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरताना तुम्ही जो आधार नंबर दिला होता तो आधार नंबर सरकारकडे ऑलरेडी जाईल आणि त्या आधार नंबरवरून तुमचा जो डेटा आहे, तुमची जी पूर्ण बॅकग्राऊंड आहे, म्हणजे काय म्हणतो ना आपण एक प्रकारे, म्हणजे जी लाडकी बहीण लाभ घेत आहे त्या बहिणीची कुंडली, म्हणजे आधार नंबर तुमचा गेला ना सरकारकडे, जो काही तुम्ही आधार नंबर फॉर्म भरताना पहिल्यांदा जेव्हा तुम्ही फॉर्म भरला त्या फॉर्म भरताना तुम्ही जो आधार नंबर दिलेला आहे तोच आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे आणि पहिली स्टेज तुम्हाला पूर्ण करायची आहे की जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेचा लाभ हा कंटिन्यू मिळत राहील. हे तुम्ही एवढं महत्त्वाचं हे जे अपडेट आहे हे सर्व बहिणींनी लक्षात घ्या आणि यापुढचा जो माझा व्हिडिओ असेल तो खूप महत्त्वाचा असेल, तो आठवणी तो व्हिडिओसुद्धा तुम्ही सगळे बघा.